मित्रांनो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गणेशोत्सव कोकणामध्ये सुरू झालेला आहे, तरीसुद्धा कोकणात चाकरमान्यांची आवक सुरूच आहे. कारण गौरी गौरीच्या पूजनापर्यंत हे चाकरमाने मुंबईतून कोकणाकडे येत असतात आणि त्यानंतर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. ज्यांना पहिल्या सत्रात सुट्टी मिळत नाही ते निदान गौरी गौरीच्या दर्शनाला तरी कोकणामध्ये येतात. पण ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणेच कोकणातील प्रवास लक्षात राहतो तो मुंबई गोवा हायवेमुळे. कारण या हायवेमध्ये पडलेले खड्डे हा दरवर्षीचा विषय आहे खरा म्हणजे, फ फक्त ह्या वर्षीचा तो विषय नाही. पण गेल्या काही वर्षामध्ये मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचं काम सुरू झालं आणि असं वाटलं होतं की मुंबई गोवा हायवेवरून प्रवास यापुढे सुखकर होईल, खूप फास्ट होईल. पण तो फास्ट काही झाला नाही. केंद्र सरकार, नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारचा कारभार हातात घेतल्यापासून काही कामं ज्या जलद गतीनं पूर्ण झाली ते पाहता मुंबई गोवा हायवेचा कामसुद्धा खूप वेगानं जावे असं वाटलं होतं. कारण याचं भूसंपादन इतक्या वेगानं झालं, त्याच त्याच प्रमाणात या हायवेचं कामसुद्धा वेगानं होईल असं वाटलं होतं, पण ते तसं काही वेगानं झालं नाही. ज्या ठिकाणी काम झालं त्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे रस्ते वाहतूक मंत्री, महामार्ग विभाग एका महाराष्ट्राच्या सुपुत्राच्या महाराष्ट्रातील सुपुत्राच्या हातात असूनसुद्धा महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. मुंबई गोवा हायवेवरचे खड्डे हा आजपर्यंत ज्यावेळी म्हणजे कोकणात येणाऱ्यांची कोकणात गणेशोत्सवासाठी येणाऱ्यांची संख्या दरवर्षी प्रचंड वाढत आहे आणि दरवर्षी तितक्याच हां तितक्याच मोठ्या प्रमाणात मुंबई गोवा हायवेवर खड्डेसुद्धा पडत आहेत. हा विषय इतका गहन बनला आहे, इतका अतिशय गंभीर बनला आहे की तो दरवर्षी प्रश्नाची व्याप्ती ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. ह्यावर्षी मी काही चाकरमान्यांशी बोलल्यावर अशी बाब लक्षात आली की मुंबई गोवा हायवेप्रमाणेच रत्नागिरी कोल्हापूर हा जो हायवे आहे तो सुद्धा अतिशय खड्ड्यांनी चाळण झालेला आहे. म्हणजे कोल्हापूर शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणावर खड्डेच पडलेले आहेत, पण कोल्हापुरातून येताना रत्नागिरीपर्यंत खड्ड्यांनी कधी पाठ सोडलेली नाही, असं कोल्हापूरवरून आलेल्या एका माणसानं मला सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे कोकणामध्ये कुठल्याही बाजूनं तुम्ही आलात तरी तुम्हाला कोणता ना कोणता घाट उतरावाच लागतो. बाय रोडने येताना घाटाशिवाय कोकणात कोकणातले दोन जिल्हे जे आहेत, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, या दोन जिल्ह्यात प्रवेश करता येत नाही. पण घाटातली परिस्थितीसुद्धा अतिशय भयानक अशी आहे की कोल्हापुरातून येताना जो आंबा घाट लागतो त्या आंबा घाटातसुद्धा प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात सात ते आठ खड्डे असे आहेत की ज्याच्यातून जर टू व्हीलर गेली तर तो तिथे खाली पडल्याशिवाय राहणार नाही. आणि मुंबई गोवा सॉरी आंबा घाटातून येणारी वाहनं ही अतिशय वेगात असतात. महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता खूप अरुंद आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वरून येणारी वाहनं जी आहेत म्हणजे कोल्हापुरातून रत्नागिरीकडे जाणारी वाहनं ही अतिशय वेगात असतात, कारण त्यांना उतार असतो त्यामुळे ते वेगात असतात. त्यामुळे अचानक जर अशी टू व्हीलर वगैरे स्लिप झाली किंवा खड्ड्यात गेली तर केवढा मोठा अपघात होईल हे सांग सांगता येत नाही. आजपर्यंत या आंबा घाटात भीषण असा अपघात कधी झाला नाही, हे आपलं सुदैव म्हणून झाला नाही. त्या रस्त्याचं काही त्याच्यात यश नाही की खूप रस्ता चांगला आहे म्हणून तिथे अपघात झाला नाही, तर अशी परिस्थिती नाही. तर आपलं आपल्या आयुष्याची दोरी बळकट आहे म्हणून त्या ठिकाणी अपघात झाला नाही असं म्हणावं लागेल. त्याच प्रमाणात आता तुम्ही जर गुगलला जर सर्च मारला तरी गुगलने सुद्धा जे डिस्टन्स आहे रत्नागिरी कोल्हापूर हायवेचं ते डिस्टन्स खूप किती अंतर लागेल हे बाय रोड पार करताना, तर तुम्ही बघितलं तर सुरुवातीला काही वर्षांपूर्वी जर चेक केला असेल तर तुम्ही चार तासाचं ते अंतर गुगल दाखवत होतं, आज ते पाच तासापेक्षा जास्तीचं अंतर ते दाखवतं आहे, कारण ते या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे. तर अंतर तर तेवढंच आहे रत्नागिरी कोल्हापूर हायवेचं, पण त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे जो हे डिस्टन्स कापण्यासाठीचा अवधी आहे तो खूप वाढलेला आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे गाडीमधून जाताना तुम्हाला असं वाटेल की आपण गाडीतून चाललो आहे की लाटेवर स्वार होणाऱ्या होडीतून चाललो आहे. म्हणजे लाट लाटेवर जेव्हा होडी वर खाली वर खाली असं होत असते तशीच कोणतंही वाहन, आणि महत्त्वाचं म्हणजे एस टीत जर अशी अवस्था होत असेल तर तुम्ही साधी जर छोटीशी कार घेऊन चाललाय तर तुमची अवस्था काय होईल, तुमची हाडं तुम्हाला मोजता येतील इतकं तुमची खिळखिळी हाडं होतील, अशी अतिशय अवस्था वाईट आहे. तीच अवस्था आहे मुंबई गोवा हायवेची. मुंबई यावेळी तुम्ही बातम्यांमधून तर वाचला की जो हायवे पार करायला आठ ते साडेआठ तास लागत होते तो पार करण्यासाठी आता एक ट्रॅफिकचा मुद्दा तर आहेच, पण त्याच्याबरोबर खड्ड्यांचाही महत्त्वाचा मुद्दा आहे, तो पार करायला जवळपास पंधरा ते वीस तास लोकांना लागत आहेत. हे सगळं मला नेहमी वाटतं की नरेंद्र मोदी यांचा कारभार खूप खूप लोकं नावाजतात त्यांना आजसुद्धा. त्यांचं जरी सरकार तिसऱ्यांदा बसलं, ते तिसऱ्यांदा सरकार जरी आघाडीचं बसलं असलं तरीसुद्धा त्यांना मानणारा वर्ग आजही आहे आणि मी सुद्धा काही गोष्टी त्यांना मानतो. तरीसुद्धा ही गोष्ट कबूल केली पाहिजे की हायवेच्या बाबतीत आणि महत्त्वाचे म्हणजे रस्त्यांच्या बाबतीत नरेंद्र मोदी सरकारला प्रचंड अपयश आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी सरकारनं देऊनसुद्धा त्याच्या दर्जाबाबत सरकारने प्रति प्रचंड तडजोड केल्याचं दिसून येतं.
नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात की बाबा आम्ही गरिबी हटवली, गरिबी हटवली. तर मला असं सांगणं आहे, तुम्ही गरिबी नक्की हटवा. गरिबी हटवली तर एक चांगली गोष्ट आहे, देशात देश तुमचा ऋणी राहील. पण गरिबी हटवण्याच्या ऐवजी तुम्ही गरीब हटवायला लागले असं बऱ्याच वेळा दिसतंय. गरीब हटवून गरिबी हटवू नका, कारण मी तुम्हाला सांगण्याचा वाक्याचा माझा मतितार्थ तुम्हाला सांगतो. गरिबांना पोटावर मारून, गरिबांना आत्महत्या करायला लावून तुम्ही जर गरिबी हटवत असाल आणि श्रीमंतांना शिल्लक ठेवणार असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. आज हायवेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राचे सुपुत्र हे महामार्ग विभागाचे प्रमुख मंत्री होते, तरीसुद्धा ते ते अतिशय रोखठोक आहेत. नितीन गडकरी अतिशय रोखठोक आहेत. त्यांना महत्त्वाचं म्हणजे अशा गोष्टीकडे खूप ते काटे त्या कामाच्या दर्जाबाबत ते अतिशय काटेकोर असतात. ज्यावेळी एकदा त्यांनी मध्ये वादग्रस्त विधान केलं होतं त्यांच्या पहिल्या टर्मला, पहिल्यांदा जे महामार्ग विभागाचे ते प्रमुख मंत्री झाले होते त्यावेळी त्यांनी पहिलं विधान केलं होतं की ज्या वादग्रस्त विधान ठरलं होतं ते की जर कुठे हायवेच्या कामामध्ये, कोणत्याही हायवेच्या कामामध्ये जर निष्काळजीपणा दिसला तर त्या ठेकेदाराला त्याच हायवेमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांनी विधान केलं होतं. पण ते एक टाळ्या मिळवण्यापुरतं, वादग्रस्त विधान म्हणून घेण्यापुरतंच विधान राहिलं. आज सगळ्या हायवेची, म्हणजे मला असं वाटतं की हायवेची अवस्था बघितली, हायवे किंवा रस्त्यांची, तर असं वाटतं की त्या ठेकेदारांनी अघोषितपणे तुमच्या हायवेचा दर्जा अतिशय निकृष्ट केला आणि तुम्ही काय ते करून दाखवा असं तुम्हाला चॅलेंज केलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. महत्त्वाचं म्हणजे एवढ्या डुगुडुगू करून जाणाऱ्या गाड्या जात आहेत, काही बऱ्याच ठिकाणी टोल भरला जातो, तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचं जे केंद्रात मंत्री आहेत, त्यांच्याकडे हायवे खातं आहे, तरीसुद्धा त्याने अजूनपर्यंत लक्ष दिले नाही. असं नाही की मुंबई गोवा हायवेचाच आहे किंवा रत्नागिरी कोल्हापूर हायवेचाच हा प्रश्न आहे, जाल तिकडे हायवे तसे समृद्धी महामार्गाची वाट लागली. महत्त्वाचं म्हणजे म्हणजे आपलं जे सर्वोच्च आपण न्यायमंदिर म्हणतो, जिथं कायदे बनतात, त्या संसदेलासुद्धा पहिल्याच पावसात गळती लागली, राम मंदिराला गळती लागली. मला असं वाटतं की कदाचित म नरेंद्र मोदींवर प्रेम करणारे आज करोडो जनता जरी आपल्या देशामध्ये असली तरीसुद्धा मला एक त्यांचं सांगणं आहे, अशी गळती तुमच्या, त्यामुळे तुमच्या लोकसभे लोकसभा निवडणुकीत तुमच्या सरकारलासुद्धा गळती लागली आणि तुमच्या सीट कदाचित कमी झालेल्या असाव्यात. तुम्ही कामं तर खूप केलीत, पण त्या कामाचा दर्जा राखण्यात मात्र नरेंद्र मोदी हे या बऱ्याचशा गोष्टीमध्ये सपशेल अपयशी ठरल्याचं दिसून येत आहे. एक नरेंद्र मोदी स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ प्रतिमेचे प्रधानमंत्री आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरू नये, पण त्यांच्या इतर त्यांच्या अवतीभोवतीच्या माणसानेच ह्या कामा निकृष्ट केल्यामुळे त्यांचं सरकार निश्चितच बदनाम होतं, एवढं मात्र नक्की. रत्नागिरीत बाबत बोलायचं झालं तर महत्त्वाचं म्हणजे मी ज्याच्याबरोबर या गोष्टी खूप डिस्कस केल्या, ज्याने दोन्ही हायवेचा प्रवास केला होता, रत्नागिरी कोल्हापूर आणि मुंबई गोवा हायवे, तर त्यांना मला सांगितलं की बाबा निदान हातखंब्यापासून आत वळताना तरी वाटलं की आता चला, आता पंधरा किलोमीटर रत्नागिरी उरलं आहे, तर आता चांगला प्रवास होईल. पण रत्नागिरीत येणारा रस्ता, हा हातखंब्यापासून येणारा रत्नागिरीत जो रस्ता आहे त्याची पण एवढी वाताहत केलेली आहे, म्हणजे काही ठिकाणी तो रुंद आहे, काही ठिकाणी तो खोदलेला आहे आणि महत्त्वाचा म्हणजे भर पावसात ही कामं सुरू आहेत. असा शासनाचाच नियम आहे की पावसाळ्यामध्ये कोणत्याही रस्त्याची कामं हाता घे हाती घेता येत नाही, पण तो नियम आता आता तो कायम सर्रास गल्लोगल्ली तो नियम पायदळी तुडवला जातो आणि रस्त्याची कामं केली जातात. त्यामुळे नि रस्त्याच्या कामामध्ये एक तो निकृष्टपणा तयार होतो आणि आपोआप रस्त्यांची कामं रस्त्यांची कामं काही दिवसात उखडतात. त्याच्यात दोन तीन फायदे असे होतात. कोणताही हायवे बनवायचा असो किंवा रस्ता बनवायचा असो तर त्याच्यासाठी एक महत्त्वाचा नियम आहे की त्या रस्त्याशेजारी गटारं जी असतात ती त्याचवेळी बनवली गेली पाहिजेत. पण तो रस्त्यासाठी जो गटारेसाठी गटारेसाठी जो निधी असतो तो रस्त्यामध्येच समाविष्ट असतो, पण कुठलाही ठेकेदार, फार कमी ठेकेदार असं याचं इम्प्लिमेंटेशन करतात. बाकी सर्व ठेकेदार ग गटारी खोदत नाही, त्यामुळे रस्त्याची वाताहत होते आणि तेवढंच त्यांना कामसुद्धा मिळतं. त्यामुळे कसं आहे की सध्या ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टी अतिशय क्लेशदायक आहेत. रत्नागिरी बस स्टँड म्हणजे तुम्हाला एक सांगतो, एखाद्या असलेल्या कामाची, चांगल्या असलेल्या कामाची किती वाताहत केली जाते ते जर उदाहरण द्यायचं तर रत्नागिरीचं बस बस स्थानक जे आहे ते काही इतकं मोडकळीला आलं नव्हतं, तरीसुद्धा दुमजली राज्यातलं प राज्यातलं पहिलं दुमजली बसस्थानक होणार अशी वावड्या उठवल्या गेल्या. जवळपास मोठ्याच्या मोठ्या त्याच्या बातम्या छापून आला, रत्नागिरीचं बस स्टँड अतिशय हायटेक होणार असं छापलं गेलं. पण रत्नागिरी आज बस स्टँड जर बघितलं तर तिथे अतिशय त्या परिसराची वाताहत लागलेली आहे. होतं ते जे सोन्यासारखं होतं ते मोडून टाकण्यात आलं आणि असं वाटेल की तिथे जसं काय कोण कोणा राजकीय लोकांचे जे समाध्याच बांधणार आहेत की काय, जसं दिल्लीमध्ये राजघाट वगैरे परिसरामध्ये त्या जशा बांधण्यात आलेल्या आहेत तशा त्यांच्या समाध्या बांधण्या बांधण्यात येणार आहेत की काय असं वाटेल, असा तो परिसर करून ठेवण्यात आला आहे. तिथे रहाटागरला लोकांची गैरसोय होते, तिथे लोकांना अशा गैरसोयीच्या ठिकाणी बस स्टँड हलवण्यात आलं आहे. मित्रांनो, म्हणजे सध्या जो कारभार सुरू आहे त्याच्यातून नको नवीन काहीतरी कामं काढायची, काही गरज नसताना नवीन कामं काढायची आणि ती कामं त्या त्यांच्यात मलिदा चाटायचे, हे जे प्रकार सुरू आहेत ते अतिशय क्लेशदायक आहे असं म्हटलं पाहिजे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्याचा विचार जर केला किंवा एरवी कधीही असा हंगाम असेल गर्दीचा आणि त्या काळात जर कोकणात जाण्याचा विचार केला तर नेमका कशानं जावं हा प्रश्न पडतो. कारण कोकणात मुंबईतून जाण्यासाठी रे अजूनही विमानसेवा नाही, दोनच सेवा आहेत, बाय रोड किंवा रेल्वेनं. बाय रोड जायचं म्हटलं तर मुंबई गोवा हायवेची परिस्थिती, रस्त्यावरचं ट्रॅफिक या गोष्टी आहेत, त्यामुळे अतिशय प्रवास लांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेल्वेतून प्रवास करायचा म्हटला तर कोकण रेल्वे मार्गावर अजूनही असलेला सिंगल ट्रॅक, सिंगल ट्रॅकमुळे असं होतं की खूपशा रेल्वे क्रॉसिंगला निघतात आणि त्यामुळे जवळपास दोन ते प्रत्येक गाडी दोन ते तीन तास लेट होत जाते ज्यावेळी जादा गाड्या सोडल्या जातात त्यावेळी. तर ह्या प्रश्नावर महत्त्वाचं म्हणजे या प्रश्नावर लढणारा सध्या तरी कोकणात रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणीसुद्धा लोकप्रतिनिधी नाही. त्यामुळे हे कित्येक वर्ष प्रश्न तसेच पडून आहेत. या प्रश्नावर कोणीतरी बोलणारं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे लोकातून आलेला लोकप्रतिनिधी असेल, ज्याला पक्ष नाही, जो जनतेच्या प्रश्नासाठी भांडतो, असा जर कोणी असेल तरच तो या प्रश्नांशी लढू शकतो, सत्ताधाऱ्यांना जाब विचारू शकतो. सध्या तरी कोकणातलं वातावरण थंड आहे, पण समस्या मात्र खूप वाढलेल्या आहेत. या समस्यांमधून कधी या समस्या मार्गी लागतील माहीत नाही. तोपर्यंत आहेतच आहेच आपला रडत खडत चाललेला प्रवास आणि रोज या समस्यांशी लढणं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.